राज्यातील विधानसभा निवडणुका अद्याप लांब आहेत. शिरोळ तालुक्यातील विकास कामांवर माझा अधिक भर असून मी जनतेचा आमदार आहे. त्यामुळे निवडणुका लागल्यानंतर शिरोळ तालुक्यातील जनता जे सांगेल तो निर्णय मला मान्य असेल. मी कोणत्या पक्षातून निवडणूक लढवावी किंवा निवडणुकीला राहायचं की नाही हे जनता ठरवेल, तो निर्णय अंतिम असेल, असं स्पष्ट मत शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी कुरुंदवाड येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. सध्या निवडणुकीचे पडघम वाजतायत. आपण अपक्ष का महायुतीच्या माध्यमातून निवडणूक रिंगणात उतरणार या प्रश्नाला उत्तर देताना ते पुढे म्हणाले की विधानसभा निवडणुका कधी लागतील याचा नेम नाही किंवा निश्चित तारीख जाहीर झाली नाही. निवडणुका अजून लांब आहेत, तोपर्यंत मला विधानसभेवर पाठवलेल्या जनतेसाठी शिरोळ तालुक्याचा विकास कामातून चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करत आहे. त्या कामात मी व्यस्त आहे. ज्यावेळी निवडणुका जाहीर होतील त्यावेळी व्यापक स्वरूपाचा मतदारांचा मेळावा आयोजित करून मी कोणा कोणाकडून राहावं की अपक्ष निवडणुकीला उभं राहायचं का नाही हे त्यावेळी जनताच निर्णय घेईल, तो निर्णय अंतिम असेल, असंही त्यांनी सांगितलं. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे भाजपकडून, शिंदे शिवसेनेकडून का अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार याची चर्चा शिरोळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर भैरववाडी येथील कार्यक्रमात पत्रकारांनी त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की माझ्या उमेदवारीची जबाबदारी जनतेची आहे, असंही ठामपणे सांगितल्यानं या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे आणि संभ्रमता दूर झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
भूमिका असणार आहे.
निश्चितपणे ज्यावेळा आपण हे शेवट मला अधिकार नाही, मी निवडून आलो की अपक्ष निवडून आलो आहे, जनतेच्या जीवावर निवडून आलेला आहे. मला जर निवडणुकीला राहायचं असेल तर जनतेची परवानगी घ्यायला लागेल, जनतेचा मेळावा घेऊ, जनतेला विचारू निवडणूक लढवायची का नाही लढवायची, लढवायची झाली तर कुणाबरोबर लढवायची हे जनतेला विचारून घेऊन जनता जे सांगेल त्या पद्धतीने निवडणूक लढवू.